उद्या शनिवार शनी अमावस्या सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत भाग्य चमकेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, उद्या 22 ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे अनेक नावांनी ओळखली जाते. या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे आणि त्यामुळे ही श्रावण अमावस्या एकूण 2 दिवस साजरी केली जाणार आहे. 22 ऑगस्टला येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, पोळा अमावस्या ही अमावस्या आपल्याला साजरी करायची असते आणि ही अमावस्या 23 ऑगस्टला शनिवारी आहे, तर या दिवशी समाप्त होत आहे शनिवारी, त्यामुळे शनी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. ही श्रावण महिन्यात येणारी अमावस्या श्रावण अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यात येणारी अमावस्या आहे, ज्याला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. तसेच ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे तर त्या स्त्रियासुद्धा या दिवशी व्रत करतात आणि म्हणूनच आपल्याला हे व्रत शुक्रवारी दर्श पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी 64 योगिनींची पूजा करण्याची पद्धत आहे. असे मानले जाते की या पूजेमुळे कुटुंबाला सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी 64 योगिनींची मूर्तीची किंवा चित्राची पूजाही आवर्जून करावी. तसेच या पिठोरी अमावस्येला या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी तर तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. या अमावस्येला पितरांची पूजा केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळते. याशिवाय या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी महिला व्रत करून दुर्गादेवीची पूजा करतात आणि आपल्या पुत्रांच्या दीर्घ भविष्यासाठी प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रावण पिठोरी अमावस्येला सकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, धनसंपत्ती, घराची भरभराट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचा आहे. आणि जर तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही शनिवारीसुद्धा हा उपाय करू शकता, कारण शनिवारीसुद्धा ही अमावस्या तिथी असणार आहे आणि म्हणूनच तुम्ही शनिवारी हा उपाय केला तरी देखील चालेल, परंतु शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही दिवसांचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच या अमावस्येला पोळा अमावस्या, दर्श अमावस्या, शनी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु प्रत्येक महिन्यात जर आपण आपल्या पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान या श्रावण महिन्यामध्ये अमावस्येला तरी आपल्या पितरांची पूजा ही आवर्जून करावी, कारण या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ही श्रावण पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते आणि म्हणूनच पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पितृदोष हा दूर होण्यासाठी पितरांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. ज्या घरातील स्त्री पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरच करत असतो आणि शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळेच पहा, धनलक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा एक अत्यंत दिवस महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींचा येत असतील किंवा तुमच्या घराची मुलांची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचण येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, त्यामध्ये स्थिर नाही, घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असणार असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर्यसुद्धा गरजेचे आहे किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे सुद्धा गरजेचे असते. असे सर्व वातावरण जेव्हा घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असताना सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला पिठोरी अमावस्येला असा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणामकारक करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा नक्कीच तुम्हाला फळ प्राप्त होते. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला तुम्हाला नक्कीच जाणवतील.
हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वादविवाद, क्लेश, भांडणे, इडापिडा, नकारात्मकता ही दूर होईल. तसेच सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतील. पैसे येण्याचे सर्व मार्गही मोकळे होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, मीठ टाकून स्नान करायचं आहे, कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. तर आपण मीठ आणि गंगाजल टाकून स्नान केले तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही दोष आपल्याला लागले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या शरीर, आत्मा हे पवित्र होतं. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात असणारे जाळे जळमटे फरशी ही आवर्जून स्वच्छ करावी. या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला ही फरशी स्वच्छ पुसून काढायची आहे. फरशी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तो कलश त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, एक चिमूट हळद टाकायचे आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आणि बाहेरच्या साईडने शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तो तुम्हाला पुसून काढायचा आहे. यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते तर ती नष्ट होत असते आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हे पाणी शिंपडल्याने सर्व नकारात्मक शक्तीही नष्ट होते. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे हळद घ्यायची आहे. हळदीमुळे तुम्हाला पाणी टाकायचं आहे. हळदीत पाणी टाकून किंवा त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. हळदीची पेस्ट तयार करायची आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन तयार करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन लावल्यानंतर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा आपण हळदीचे लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे, जे आपण प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. तुम्हाला गव्हाच्या कणकेचा एक दिवा तुम्हाला बनवायचा आहे. पिठोरी हा शब्द पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळे या दिवशी पिठापासून 64 योगिनींची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी पिठाच्या दिवाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणूनच थोडासं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वातीतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नका, फक्त हळद घालायची आहे.
पिवळसर रंग येईल एवढी हळद त्या पिठामध्ये आपल्याला घालायची आहे आणि त्या पिठाचा तुम्हाला दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. या दोन्हीपैकी एक तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावण्यासाठी तेल वापरता तर ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी किंवा चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तांदळावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला त्या प्लेटवरती ठेवून तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 काळे मिरे टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडासा कुंकू घ्यायचा आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि जिथे आपण उंबरठ्यावरती मधोमध हा दिवा ठेवला आहे तर त्या दिव्याच्या तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला म्हणजे दोन्ही बाजूने उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे आणि या आवर्जून हे उपाय करायचा आहे. तसेच एक स्वस्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावरती प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला काढायचं आहे आणि प्रत्येक स्वस्तिकाला हळद कुंकू लावायचा आहे. जो दिवा आपण उंबरठ्यावरती लावले आहे तर त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण या पिठोरी अमावस्येला चौमुखी दिवा असा आपल्या उंबरठ्यावरती लावतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो. त्याचबरोबर आपल्या घरात चौबाजूने पैसा येऊ लागतो. घरात येणाऱ्या चारही बाजूंचे संकट जे आहे तर ते दूर होत असतं आणि म्हणूनच पिठोरी अमावस्येला असा पिठाचा चौमुखी दिवा जो आहे तर तो मुख्य प्रवेशद्वारावरती लावला जातो. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याची पानं ही धार्मिक विधींमध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग हा केला जातो. आंब्याच्या पानांमध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती त्या पानांतून प्रवाहित होत असते. म्हणूनच तुम्हाला आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला या दिवशी आवर्जून लावायचं आहे. जेव्हा तुम्ही असं तोरण या अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा आपल्या घरात असणारी अदृश्य वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हे तोरण तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्येला लावल्यानंतर ना 3 दिवस ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे ते तुम्हाला रविवारी किंवा सोमवारी काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला महत्त्वाचा उपाय जो आहे तर तो आपल्या प्रवेशद्वारावरती करायचा आहे. जे म्हणजे तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे, 7 हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहेत.
चिमूटभर खडे मीठ ठेवायचं आहे किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या काळ्या कपड्यांमध्ये बांधून द्यायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत उतरून घ्यायची आहे आणि बाहेरून तुम्हाला ही पोटली बांधून ठेवायची आहे. तर आता ही पोटली किती दिवस बांधून ठेवायची, जोपर्यंत पुढची अमावस्या येत आहे तोपर्यंत ही पोटली तशीच ठेवा. पुढच्या अमावस्येला ती पोटली काढून दुसऱ्या तुम्हाला ती पोटली निर्माल्यामध्ये टाकायची आणि पुढच्या अमावस्येला अशीच नवीन पोटली तयार करून ती तुम्हाला प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. लिंबू, हिरव्या मिरच्या, मीठ आणि मोहरी ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. तांत्रिक क्रियांमध्ये यांचा वापर हा आवर्जून केला जातो आणि तुम्ही बऱ्याच घरांमध्ये गेले असेल की तिथे बाहेरच्या साईडने अशी काळी पोटली जी आहे तर ती बांधलेली असते, तर ते याच वस्तूंची असते. यामुळे बघा, तर एखाद्या व्यक्ती बाहेरून आपल्या घरामध्ये येत असेल तर त्या वाईट व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतील तर जेव्हा ती व्यक्ती आपल्या प्रवेशद्वारावरून घरामध्ये येते तेव्हा तिचे ते वाईट विचार तिथे संपून जातात किंवा कुठलेही नजरबाधा किंवा वाईट नजर जी काय आहे तर ती आपल्या घराला कधीच लागत नाही. म्हणूनच अशी ही पोटली नक्की तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारावरती उद्या बांधायची आहे किंवा शनिवारी तुम्हाला हा उपाय केला तुम्ही शनिवारी तर शनिवारी बांधू शकता तरीही चालेल. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती कोहळा किंवा गोरक्षचिंच तुम्हाला सुद्धा बांधायचे आहे. गोरक्षचिंच सध्या मिळत नाही, परंतु कोहळा हा अमावस्येमध्ये विकायला असतो. कोहळा हे एक फळ आहे जे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि आपल्या कुटुंबाला नेहमी वाईट गोष्टींपासून सुरक्षित ठेवण्याचं काम करत असते. म्हणूनच हा एक कोहळा तुम्हाला आणायचा आहे. कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढा, आपल्या देवघरासमोर ठेवा. कुंकवाने त्या कोहळ्यावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कोहळा बांधून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या साईडला तुम्हाला तो बाहेरच्या साईडने बांधायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अजून कधीही केला नसेल तर कधीही बांधला नसेल तर तुम्ही नक्की बांधा किंवा तुमच्या प्रवेशद्वारावरती कोहळा हा तुम्ही बांधलेला आहे परंतु तो खराब झाला आहे तर तो काढून टाका आणि नवीन तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर जो दिवा आपण मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध लावलेला आहे तर तो दिवा तुम्हाला विझल्यानंतर ना उचलून घ्यायचा आहे. पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30च्या दरम्यान या वेळेमध्ये तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून पुन्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने उजव्या साईडने डाव्या साईडने तुम्हाला दिवा लावायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, तुम्ही जी उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. कारण या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यूलोकांमध्ये जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपण हा दिवा लावला तर आपल्या वाटेतील अंधारसुद्धा हा नष्ट होतो, दूर होतो. आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणूनच हा दिवा तुम्ही संध्याकाळी पुन्हा प्रज्वलित करून लावू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असाच कुठल्याही एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.